याची ढेगर. एकदाच वरती जात. ते बघा उलट बघा कसलं येत. हे बघा उलट बघा, हे बघा उलट आहेत, उलट डायरेक्ट उलट येत. ही राईड बघा कसली आहे, विमाना उलटी सुलटी पलटी होता. चालू. हो बघा आला बघा कसला. हे बघा, हे बघा कसला बाज बघा. बाबा बाबा डेंजर काम. काय खतरनाक आयच्या गावात हे, हे, हे असं आलं ना, असं आलंय बेकार. यो, यो आलं. असं गावात. Headshot, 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 headshot. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवसांशी ब्लॉग आला आहे, कारण आपल्या यूट्यूब चॅनलला जरासा प्रॉब्लेम झाला होता, तो आता सॉल्व्ह झाला आहे. आजपासून व्हिडिओ चालू करीन पुन्हा. आणि चाललो आहे आता Wet n joyला चाललो आहे. हे बघा आपली मंडळी आहे सगळी, हार्दिक, राकेश, साईराज आणि रोहित. आता आम्ही थांबलोय, कंचा फाटा आहे रे यो? रसायनीची फाट्यावर थांबलो, इथं पंपावर थांबलोय बघा. पेट्रोल बिट्रोल टाकलाय हे बघा. तर चला आता डायरेक्ट आपण वॉटर पार्कलाच भेटू. तिथंच व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, व्हिडिओ जाम भारी होईल. काय काय स्लाईड आहेत तुम्हाला दाखवीनच, काय काय आहे तिथं तुम्हाला बघायला भेटेल. चला आता डायरेक्ट तिकडेच भेटू. चला पाऊस आलाय तर थांबलो इथं. हे बघा रेनकोट बिनकोट घालतान पोरा. हे कंशी आणला शिव रेनकोट, हे कंशी कंपनीची भेटलेला वाटतंय. यो कंपनीची भेटलेला वाटतंय शंभर टक्के. रेनकोट बसला आहे, कडक आहे रे, पण एक नंबर आहे. तर आता जस्ट पोचलो इथं एंट्रीवर, बघू शकता. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे बघा ए चला आतमध्ये.
फोटो गाडी इथं
चला आता अजून तिकीट करायचं बाकी.
हे सांगताना बोलतो फोटो बोल फोटो काढू बोलतो आता.
फोटो पाहिजे भाई.
ए चल.
फोटो नाही तर फोटो नाही तर मजा नाही.
हे बघा रोहित, हे बोल भाई कॅमेरा.
काय बोलत पहिले जाऊन पहिले उडी मारते ना.
उरी मारायची आहे. चला आता हार्दिक काय काय बोलशील?
सुर
ए आपल्या पाच जणांना
ह? हार्दिक हे बघा स्नॅप.
मी बॅक जम्प मारीन पहिली.
चला आता फोटो बिटो काढतो आम्ही आणि आतमध्ये जातो तिकीट काढायला. चला आता आतमध्ये चाललोय.
मनाई आहे. उद्यानात बाहेरील खाद्यपदार्थ आणण्यास परवानगी नाही.
हे बघा इथं बॅगा बॅगा चेक करताना सर्व.
शो केले जातील. कृपया उद्यानात बॉल किंवा कोणतेही खेळांचे साहित्य घेऊन जाऊ नका.
हे बघा इथं या दिलंय.
सुरक्षा तपासणीनंतर उद्यानात पुन्हा प्रवेश.
यांचं नुसतं फोटो होत नाही, मगचपासून अर्धा तास घालवला. कसला आहे बघा खतरनाक, एक नंबर वाटतंय.
आपल्या एंट्रीची व्हिडिओ घे हो.
हे चल बाबा चल, तिकीट काढायचं आहे. हे तिकीट काढता राकेश, Sponsor by Rakesh.
स्पॉन्सर बाय राखेच आहे हा.
राकेशने आणलंय आम्हाला बघा. राकेश तुम्ही आणलंस ना?
मी चिकना चिकना आहे
हा, बोलते बघा मी नाही आणलंय. चला आता आतमध्ये आलो आम्ही बघा. तिकीट करायला चाललोय, तिकीट करायला. हे बघा गाणी बिणी लावलं, कॉपीराईट नाही तर बरं आहे. चला आतमध्ये आता. हे बघा, हे बघा आता तिकीट करायला थांबलोय.
तिथं जा, तिथं जा, दहा नंबर.
ए जा लवकर, काय मोबाईल मध्ये घुसलास तुझ्या बहीण. मला पंधराशे रुपये तिकीट पडला. आणि एक पार्टनर आहे ना आमचा, तो तो जाते कॉलेजला, त्याला किती तेराशे का बाराशे, तीनशे वाचलं त्याचं,
बाराशे.
इथं कॉलेज
साडे साडेतीनशे वाचलं. हत्ती हत्ती
दोन ते साडेआठ ते राईस
ओरिजिनल हत्ती, ओरिजिनल हत्ती. हे बघा या हार्दिक. अरे त्या बस कर मित्रांनो, मला तिकीट बाराशे भेटला आणि आम्हाला पंधराशे, कारण त्याची मार्केट सुटली ना, कॉलेजचा आहे, कॉलेजचा पोर आहे कॉलेजचा, म्हणून याला स्वस्त पडला.
शंभर टक्के ना. त्याचीच चलती पडली आहे.
चला आता हत्ती जवळ चाललोय. थांबा आता यांचा होते. काढा काढा तुम्ही काढा.
करण जा. उचलला
उचलला हत्तीला.
त्याची ढेगर.
हो बघा यान कोण बसल बाबा बाबा, फासल्या फास पूच होतीन. हे बघा इथे शॉप पण आहे कपड्यांचा, कोणाला जर कपडे बिपडे पाहिजे असतील तर भेटतील. हे बघा सगळा इथं फुग बिग सगळा भेटेल. हे बघा टेडी बिडी आहेत. हे बारकोड वाला हे बघा तिकीट. हे बघा आता सगळे कपडे बिपडे घातलं. हे बघा हे पहिले काय जायचा
यो बारके पोरांच्या बारके पोरांच्या डबडू
बारके पोरांच्या जावाचा बोलत बोलते नाही तर बरं आहे. इथं राकेशला पाठवला रिटर्न. जीन्स पॅन्ट बोलता अलाउड नाही. ए इथं पाहिजे होती रे जीन्स पॅन्ट.
राकेशच्या नशिबात नव्हतं तर काय करणार?
राकेशचं नशीब नव्हतं आज. ए आड्या बुरशील ह? बुरशील ह?
लाईन लावलं ते
कला लाईन लाईन लागली. हे पावडरचा वास आलतय. हे बाबा बाय टर्न आहे का काय ताप भरल. कर बंद. आईच्या गावात तो बघा कसला आला. तो बघ गेला वरती. हे पाणी टर्न आहे बेकार. हे बघा अयो हार्दिक काय गेला. आड्या काय आहे हे बघा कसला होते खतरनाक. पाणी पडते सगळा पाणी, सगळी इच्छा पाणी पडते. यो काय येत कंशी आले ना खाली. ए आड्या मिनी मोबाईल आणलाय पण एन्जॉय करायला भेटत नाही अजिबात. ते एन्जॉय करतात. आता घेऊ पार्टनरच गायब मित्रांनो. काय केलं काय माहित. ए ए आड्या थांब. हे बघ याच्यावर मजा येते. पिवलियन पिवलियन मजा येते पिवलियन. गौरव आमने गौरव आमने गायब झालाय.
गावात यानच गेलतो. ए यान चल यान यान. ए ए थांबा पहिले. ए कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय.
एक नंबर. कसं वाटतंय?
बारके बारके पोरांचाच भारी आहे.
बारके पर्यंत. अजून काय अजून काय
येतो झाकी या पिक्चर बाकी
उभं असला आहे.
येतो झाकी या पिक्चर बाकी.
ए राकेश, हे बघा राकेश, बघा राकेश.
राकेश राकेश ये समुद्र समुद्र
ओ हो हो हो, एक नंबर. ये हे अटकतो या निघून अटकलेलो आम्ही पाच जण अटकलेलो.
पुरीला अडकवते का म्हणते वरवशी पुरी बी येतात ना म्हणून
हे अडकलो. आलं आलं गावात. राकेश भाई जीन्स पॅन्ट घालून आता जीन्स पॅन्ट घालून त्यांनी चेंज केली चेंज. आता हार्दिकची घातली हार्दिकची. हे बघा पब्लिक बघा. त्यान बघा त्यान नंतर त्यान जाऊ आम्ही. तुम्हाला आवाज येतोय काय माहिती नाही, हे माईक मध्ये हे पाणी गेलं असेल असं वाटतंय म्हणा, कारण पाण्यात नेलता ना. बघू आता काय माहित नाही आवाज येते का नाही, नंतर चेक करायला लागेल. थंडी उभे करायला लागतंय. ए आड्या थंडी कसली लागतंय? कसा वाटला?
अरे रे यो
राख्या अंगावरच पडला. हे बघ लागला अंगठीवर कचकन पडला.
रोहितने लाच दिली तर कसला पाणी
चला आता इथं चालू आहे. काय काय बोलतो त्याला? फुगन फुगन फुगन. बघा इथून हे पार्टनर गेलं ते साईडला, जाऊ दे. हे बघा सगळं वेटिंगला थांबलं बघा किती जण आहे हे बघा. ए यो बघ एक ऐंशी घुसतान मरू दे. ये घुसतान चलो चलो, हे चालली सगळी बघा. डायरेक्ट आता वरतीच जातो मी, स्लाइड करता वेळेला डायरेक्ट तुम्हाला दाखवतोय. उभं उभं हे कसला उडतंय अजून पण. हे अजूनच जायचं आहे बाबा बा. हे बघा कसल्या स्लाइड आहेत, कसला वाटतंय बघा.
हे ते पिवल्यान दादा, पिवल्यान
हे अजून काम चालू आहे बघा, इथं नवीन स्लाइड बनतंय, काम चालू आहे.
पिवल्यान दादा, पिवल्या ना पिवल्यान
हो नाही पण हे बघा कसला सीन वाटते बघा.
पिवला लाल
स्लाइड बघा कसले आहेत. शिवली तर बघा कसली खतरनाक आहे.
कुठे आहे पाहिलं का तिने?
आता येईल बघा.
येऊ दे इकडे, येऊ. येत
एकटाच आस मी येते थांब मग. ए फुगा नाही चल.
आपण आपण आवड झाला करण करण पार्टनर घे, दोघ जण पार्टनर
हा कोणतरी पार्टनर घे तुला. आड्या काय आहे? ए आड्या हे बघा, ए रोहित, ए ए रोया, गेलं गेलं गेलं. हे बघा तिघं बसून नाही देत. आता दोघ जण गेला, रालू एकटाच रालू. आमचं पार्टनर गेलं खाली, आता हे भेटलं ना आम्हाला, आता यांच्यासोबत जातो आम्ही. हे बघा पब्लिक बघा, तीन स्लाइड आहेत, तीन. बसलोय आता, बाकी पार्टनर खाली गेलं, आता दुसरा आम्हाला पार्टनर भेटलं.
आईच्या गावात
हे बघा आता याच्यान चाललोय आम्ही. हे बघा चालले बघा, घेतलंय बघा. चला पार्टनर गेलं पुरं.
पण मला नाव विसरला.
ए थांबा रे, यो बाय शतावालाच के रे, शतावालाय कसा या नाटक.
ए खाली आलो बघ, असं वाटतं गेलो खाली. आता आम्ही चाललोय सगळ्यात मोठ्या स्लाइड मध्ये. बघा पिवली बघा कसली आहे हे बघा. चला आता जाऊ वरती. वरच्यान काय होईल आपला, हवा टाईट होईल वरच्यान.
मजा आली फुल.
एक नंबरला आहे एक दोन स्लाइड एक नंबरला आहे पिवली. हे बघा कसली आहे सीन बघा.
मरहमी सा चांद है तू, दिल जला सा.
मोबाईल करायला भेटेल आता येईल बघा इथून. आला बघा, आला बघा. रोहित मोबाईल काय आहे? ए उठ लवकर. मोबाईल काय तो बघ आड्या कसला आला बघ. येऊ बघा कसला आला. ए कसला वाटते ना खतरनाक. डोलच नाही उकरलं पुढचा सीन दिसत गय. डोलं उगारलंच नाही मी डायरेक्ट. लय बेकार व्हिडिओ करायला भेटलीच नाही कारण ते हात असं करा सांगितलं.
आज फिर जीने की तमन्ना है.
बघा कसलं येतान याच्यान एक नंबर मजा आली. पण काही व्हिडिओ मोबाईल धरायला भेटलाच नाही. हे बघा आला बघा, गेला बघा कसला. हे बघा तो एक गेला.
दुनिया मतलब की यार है, इसकी आदत बेकार है, इससे कम रखना वास्ता तू. तू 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 तू। अपनों से रखना दोस्ती, इनसे ही पूरी हर कमी.
करण करण.
ए, गुलाबी साडी बंद झाला रे, साडी साडी बंद झाली, गुलाबी साडी. ए थांब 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 त्या साईडला. ए.